आज आमच्या खानावळीमध्ये मस्त असा पावभाजीचा बेत आहे. माझी तयारी चाललेली आहे पावभाजी बनवण्याची. मस्त अशी पावभाजी आज होणार आहे आमच्या मेसमध्ये. यासाठी मी फ्लावर, ढबू मिरची, बटाटा आणि एवढे सारे असे पाव आणलेले आहेत. पहा, मस्त अगदी छान असे पाव आहेत. चला या पटापटा लाईव्हला. छोटंसं लाईव्ह घ्यावं म्हटलं खूप दिवसातनं. अशा पद्धतीने आमच्या मेसमध्ये दररोज काहीतरी वेगळं बनवलं जातं. मुलं तेच तेच खाऊन कंटाळतात. त्यासाठी मस्त शनिवार स्पेशल आपण आज पावभाजी ठेवली आहे. मस्त असे 9 ते 10 डझन असे पाव आणलेले आहेत. मस्त अशी भाज्या पण आणलेल्या आहेत. आता माझी तयारी होत आहे पावभाजी बनवण्यासाठी. मस्त अशी आपण आज अशी चमचमीत अशी पावभाजी बनवणार मुलांसाठी. दररोज तेच तेच भाज्या खाऊन कंटाळतात. त्यांना शनिवार, शुक्रवार, गुरुवारी आमच्याकडे स्पेशल असतं, रविवारी पण स्पेशलच असतं. आणि दररोज काहीतरी वेगळं देण्याचा आमचा प्रयत्न असतो. तुमच्याकडे पण काय आयडिया असेल तर सांगा आम्हाला की काय वेगळं आणखीन बनवलं पाहिजे. आमच्याकडे पावभाजी असते, मिसळ असते, कढी पुलाव असतो, कधी पराठे असतात, अंडा करी असते नॉनव्हेजवाल्यांना, अंडा भुर्जी, चिकन, पुरी, खीर, बटाट्याची सुक्की भाजी किंवा कुर्मा असं वेगवेगळं आमचं असतं. आणि सणवार असेल त्या सणवारला आपण जे बनवत सणाला ते सर्व आम्ही बनवतो. पुरणपोळी बनवतो आपण आणि खीर, पुरी असं प्रत्येक सणाला प्रत्येक जी व्हरायटी येते. आता संक्रांती वेळेस पोळ्या असतात, भोगीला बाजरीची भाकरी, मिक्स भाजी, सर्व आपल्याकडे वेगवेगळ्या पद्धतीचं जेवण बनवलं जातं. कारण मुलं बाहेर असतात घर सोडून, त्यांना पण काहीतरी घरचं फील यायला पाहिजे म्हणून आम्ही प्रत्येक सणाला त्यांना जे घरी मिळते तेच द्यायचा प्रयत्न करतो. जेवढं होईल तेवढं आम्ही सर्व व्यवस्थित असं देण्याचा प्रयत्न करतो. पुरणपोळी असेल तर सर्व बटाट्याची भाजी, पापड, भजी सर्व आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. पण छोटासा माझा व्यवसाय आहे, जास्त मोठा पण नाही आहे. माझ्याकडे 30 ते 35 लोकं आहेत. कधी कमी असतात, कधी जास्त असतात. एक छोटासा मी घरातूनच हा सुरू केलेला व्यवसाय आहे. घरातनं काहीतरी आपण केलं पाहिजे म्हणून मी एक छोटासा बिझनेस सुरू केलेला आहे. माझ्याकडे आत्ता सध्या 30 ते 35 लोकं आहेत. त्यासाठी मी दररोज एक आमटी, दोन, एक सुकी भाजी, एक थोडीशी रस्सा भाजी असं आम्ही 2 भाज्या, एक आमटी, चपाती, भात असं पूर्ण जेवण बनवत आहे. मस्त असं जेवण असतं आमच्याकडं. तुम्ही पण एकदा खरंच नक्की भेट द्या. तुमच्याकडे काय आयडिया असेल ते पण आम्हाला सांगा, कारण आम्ही पण त्यातनं नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न करू. कारण सगळीकडनं शिकायला मिळेल तर खूप छान. सर्वजण आपल्याला काहीतरी सगळीकडनं शिकायला मिळते.
आमचे नेहमी प्रयत्न असतात की आम्ही काहीतरी वेगळं दिलं पाहिजे मुलांना आणि घरातनं आपण चार पैसे कमवलेही पाहिजे. तेच आपल्या संसाराला हातभार होतो आणि खूप महागाई झाली, त्याच्यामुळे काही ना काही आपल्याला करायलाच पाहिजे. असा छोटासा आमचा बिझनेस आहे. आणि आज आमचं शनिवार स्पेशल आहे पावभाजी. कधी पावभाजी असते, कधी मिसळ असते. असे ह्याप्रमाणे आम्ही नेहमी वेगवेगळं देण्याचा प्रयत्न करतो. आणि संडेला उद्या असते आमच्याकडे चिकन नॉनव्हेजवाल्याला, व्हेजवाल्याला आमच्याकडे असते पनीर, स्वीट काहीतरी. आता सण येत्या सणामध्ये तर आम्ही पुरणपोळी तर बनवतोच. मस्त असं जेवण देण्याचा प्रयत्न करतो आम्ही. तुम्ही पण तुमच्याजवळ काही आयडिया असतील ते पण सांगा आम्हाला, आम्ही पण ते देण्याचा प्रयत्न करू. आणखीन तुम्हाला माझ्या चॅनलवर काय बघायला आवडेल रेसिपी, की माझे मेसचे जे व्हिडिओ असतात, जेवण असते दररोजचं ते आवडेल, कमेंटद्वारे खरंच सांगा. आपण ते सर्व दाखवण्याचा प्रयत्न करू. थोडं थोडं का जास्त नाही होणार शूट मेसमुळे, कारण आम्हाला वेळ डबे द्यावे लागतात मुलांना, त्याच्यामुळे जास्त तर होणार नाही. थोडं थोडं जेवढं होईल तेवढं आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. आज मी पावभाजीचा पण व्हिडिओ थोडा टाकणार आहे. पावभाजी बनवताना, पावभाजी पूर्ण तयार झाल्यावर आम्ही डबे भरते वेळेचा व्हिडिओ मी नक्की टाकणार आहे माझ्या चॅनलवर, तर तुम्ही पण पहा. आणि मस्त असं पावभाजी आमची खूप टेस्टी बनते, मुलांना नक्की खूप आवडते आणि मुलं आवडीने खातात.